अ, मित्रांनो रामराम, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी नवनवीन माहिती तुमच्यासाठी रोज कुठून तरी शोधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मी नवीन कीटकनाशकं, नवीन बुरशीनाशकं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता सांगितल्यानंतर तुम्हाला त्याच्यातून माहिती काय घ्यायची आहे किंवा तुम्हाला त्या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे का नाही, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. कारण मित्रांनो, आता काही कीटकनाशकं महाग असतात तर ते आपल्या कापूससारख्या पिकावरती आपण मारू शकत नाही, परंतु मिरची आहे, त्याच्यासोबत कारले आहे किंवा तुमची वांगी आहे, टोमॅटो आहे, यांसारख्या पिकावरती कदाचित त्या कीटकनाशकाचा जास्त फायदा होऊ शकतो. आज मी तुम्हाला अतिशय जबरदस्त एक नवीन कीटकनाशक आलेलं आहे, ज्याच्यामध्ये फिप्रोनिल, अबामॅक्टिन, त्याच्यासोबतच टॉल्फेन पॅरेड या तीन कीटकनाशकाचं एकत्रित कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, जे तयाची किंवा यमराज किंवा किफन किंवा शेतकरी मित्रांनो आबासीन यांसारख्या कीटकनाशकाचा तुम्ही अगोदर वापर करत होते, परंतु त्या कीटकनाशकामध्ये फक्त एकच टेक्निकल घटक आपल्याला पाहायला मिळत होता. परंतु मी जे कीटकनाशक सांगतो हे तीनही जे घटक आहेत, फिप्रोनिल, अबामॅक्टिन, त्याच्यासोबतच टॉल्फेन प्रायडाईड टॉल्फेन पॅराईड या तीन कीटकनाशकाचं एकत्रित कॉम्बिनेशन म्हणजे मावा, तुडतुडे, पांढरी माशी, लाल कोळी, त्याच्यासोबतच थ्रीप्स, हे ज्या काही महत्त्वाच्या रस शोषण करणारे किडी असतात, तर या सगळ्या महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडी आपल्याला जागेवरच तिथं कंट्रोल झालेल्या पाहायला मिळतील. आणि सरासरी खर्चसुद्धा आपल्याला प्रति एकराचा हजार अकराशे बाराशे रुपयाच्या आसपास आलेलं मला पाहायला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, जे बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं बेस्ट मॅन या नावाचं एक जबरदस्त नवीन कीटकनाशक आपल्याला बाजारामध्ये आलेलं पाहायला मिळत होतं. मित्रांनो, निश्चितच तुम्ही रॉनफेन वगैरे वापरत असाल, परंतु रॉनफेनपेक्षाही हे जे काही कीटकनाशक आहे तर ते आपल्याला आपल्या पिकावरती जास्तीचा फायदा करून देताना पाहायला मिळेल. कारण विशेष म्हणजे लाल कोळी, थ्रीप्स, पांढरी माशी, त्याच्यासोबतच जो काही हिरवा तुडतुडा आहे, मावा आहे, तर ह्या सगळ्या ज्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत तर या कीटकनाशकांनी आपल्याला कंट्रोलमध्ये आलेल्या पाहायला मिळू शकतात. कारण मित्रांनो, कॉम्बिनेशन जे टेक्निकल घटक आहे तर तो खूप चांगला आहे आणि मला कुठं वाटत होतं हे जे टेक्निकल घटक आहेत तर ते एकत्र येणं गरजेचं आहे. मी बेस्ट मॅन या कीटकनाशकाच्या प्रमाणाचा जर विचार केला तर प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी पंचवीस ते तीस मिली तुम्ही बेस्ट मॅन या कीटकनाशकाचा तिथं वापर हा करू शकता. मित्रांनो, हे कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटतंय, हे कीटकनाशक तुम्हाला कसं वाटतंय, याच्या अगोदर तुम्ही याचा वापर केलाय का, त्याचा रिझल्ट कसा आलाय किंवा रिझल्ट आलाय की नाही, काही किंवा फायदा झालाय का किंवा तोटा झालाय का, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ते मला कमेंट करत जा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांना सुद्धा त्या कमेंटचा तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.